लई लोकांनी प्रयत्न केले पण हे कोडा आहे की नाही आजपर्यंत कुणाला सुटलेलं नाही. हे एवढं मोठं आहे, लय म्हणजे लय मोठं आहे. म्हणजे आम्ही फक्त इथं आलो ह्या लोकेशन वरती, तुम्ही आहे की नाही चारी बाजूने फिरू शकताय. म्हणजे तिकडं आहे की नाही मधनं असं रोड आहे. तर मित्रांनो कसं काय Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओ मध्ये. तर भावांनो आहे की नाही आज डायरेक्ट दुपारनंतर व्हिडिओ चालू केले, कारण काय झाले एका शूटला चाललोय आम्ही, म्हणजे एका लोकेशनला. जे काय भावांनो तुम्हाला ड्रोन शूट दाखवणार आहे सगळं, ते लोकेशन असलं भारी आहे की नाही आणि ऐतिहासिक लोकेशन आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय विषय. तुम्ही म्हणशील की हे कुठलं लोकेशन हुडकून काढलाय, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ भारी होणार आहे. चला तर आहे की नाही आपल्या इथं जात जायचं आहे बोरगावमध्ये. इथनं आहे की नाही फक्त एक किलोमीटर अंतरावरती आपलं जे कोड्यांचा माळ आहे ना ते आहे, तर दाखवतो तुम्हाला. तर चला. तर आहे की नाही इथं पाण्याचं लोकेशन आहे ना, तिथे येताना तुम्हाला दाखवतो. हे पण लय भारी लोकेशन आहे, तुम्हाला ड्रोन पण दाखवतो आणि कॅमेऱ्यातनं पण दाखवतो आपल्या मोबाईलच्या. तर जाताना येणार इथनं, तर चला झाल्या. तर भावनो आपण लोकेशनवरती पोहोचले. हेच आहे ते कोड्यांचं माळ, जिथं आहे की नाही ह्याचं लय मोठं रहस्य आहे जे तुम्हाला दाखवतो आता. म्हणजे एक एक तुम्हाला स्टेप बाय स्टेप आहे की नाही सगळं माहिती सांगतो काय काय आहे. म्हणजे हे लय जुनं आहे, ह्याचा इतिहास आहे की नाही एवढा मोठा आहे की नाही, तर तुम्हाला सांगितल्यावर पटणार पण असा इतिहास आहे. मला पण पटलं होतं, पण बघूया आता काय काय विषय आहे याचा. चालू कर. तर विषय काय माहिती आहे काय, ह्याला कोड्यांचं माळ म्हणतात. आणि आहे की नाही हे कोडा आहे की नाही, जे हे कोडा आहे सगळं हे कुणाला आजपर्यंत सुटलं नाही आहे कोड्यांचं माळ. असा विषय आहे याचा. म्हणजे लय ऐतिहासिक विषय आहे. राणी बिनी काय काय लय डेंजर आहे. म्हणजे एक राणी होती, ती राणी आहे की नाही म्हणजे त्यांचं राणीचं असं म्हणणं होतं की जर हे कोडं कोण सोडवलं तर मी त्यासोबत लग्न करणार. म्हणजे ते एकदम असं आहे की नाही श्रीमंत होणार, असं काहीतरी विषय आहे. पण हे कोडं अजून कोणाला सुटलं नाही आहे. आणि एक महत्वाचा विषय काय माहिती आहे काय, ही जर दगड तुम्ही बाहेर काढून ठेवला तर नंतर आहे की नाही ही दगड आपोआप आहे इथे येत्या, कोण ठेवत नाही याला. असं पण एक रहस्य आहे. म्हणजे इथलं रहस्य एवढं डेंजर आहे, लई लोकांनी प्रयत्न केले पण हे कोडा आहे की नाही आजपर्यंत कुणाला सुटलेलं नाही. तर विषय काय माहिती आहे काय, हे जर रहस्य अजून कोणाला काय माहित नाही आहे, पण असं पण असू शकते, खरं पण असू शकते किंवा खोटं पण असू शकते, पण काय तर विषय आहे बा, दगड असं कोण काय ठेवणार नाहीत, याचा असा विषय आहे ह्यो. आणि ह्या दगड असं वाटतं की लई दिवसापासून इथं कोणतं ठेवलं तर असंच पण कोण ठेवणार नाही, आणि हे कोडा आजपर्यंत कोणाला सुटलेलं नाही आहे, असा विषय आहे. तर ह्यो तासगाव कोटेमंगळ रोड आहे, इथंच हे कोड्यांचं माळ म्हणून एकदा नक्की व्हिजिट करा, एकदा एकदा बघायला चांगला प्लेस आहे. म्हणजे ऐतिहासिक ऐतिहासिक गोष्टी आपल्याला कळत जातात. तर हे चेक करा, म्हणजे लोक पण इथं लई जण येतात आणि ते नारळ ते फोडतात, इथं सगळं आहे. तर आहे नाही आता आपण ड्रोन फुटेज घेणार आहे वरचं, म्हणजे वरचा व्ह्यू कसं दिसतो बघा, कारण हे खाल्लं तुम्हाला कळणार नाही, तर मी घेतले शूट. आता ड्रोन फुटेज घेऊन बघूया सगळं कसं काय काय विषय आहे, दाखवतो तुम्हाला कसं.
तर इकडनं जाता जाता आहे तुम्हाला अनेक लोकेशन लागते, जे की असं पाण्यासारखं आहे, म्हणजे तळा आहे आणि ह्यामध्ये आहे की पोहत्यात ते, म्हणजे पाणी पण स्वच्छ आहे, असं निळं आहे पाणी. तुम्हाला दाखवतो आता पुढे. चला आम्ही आता इथं काय इथं ड्रोन सोडू. पाण्या पाण्याच्या ठिकाणी पाण्याच्या ठिकाणी उडवायचं नाही म्हणतात रे, उडवू. तर विषय काय माहिती काय तुम्हाला, आता आमचं जरासं टायमिंग चुकलंय यायचं, म्हणजे आम्ही आहे की नाही आता किती वाजल्यात, दोन वाजल्यात, दोनला आलोय. टायमिंग जरासं इकडे तिकडे झाले. पण जर ह्या लोकेशनला तुम्ही दहाच्या आत सकाळी आणि संध्याकाळी चारच्या पुढे आला तर तुम्हाला हे निसर्गाचं काय लोकेशन असतं, इथं लोकेशन कळणार आहे तुम्हाला, म्हणजे इथं लोकेशन काय असतंय हे तुम्हाला कळणार आहे. तर एकदा की नाही नक्की विजिट करा, एवढं भारी वाटायला आम्हाला इथं. म्हणजे ऊन आहे म्हणून जरासं डिस्टर्ब व्हायले, पण ऊन नसलं नसतं की नाही तर हे लोकेशनचं खरं काय व्हॅल्यू आहे हे कळालं असतं तुम्हाला. आमचं काय विषय झाला बघितला काय, आम्हाला आहे की नाही एवढी ऊस गावल्यात, हे बघा हे सगळं आम्हाला ऊस गावले आता रस्त्यावरती येताना कोणतर टाकून गेलत. आणि असला गोड ऊस आहे ह्यो, एवढा गोड लागलाय याला, असं वाटलं कोणतं वरदान बिरदान दिलं आपल्याला महाराणी, असं वाटायला लागले. कोडं सोडायला नाही म्हणून वरदान दिले वाटतं बहुतेक. तर मित्रांनो आपल्या दोन्ही लोकेशन शूट झालेला आहे. इथं डायरेक्ट आता घरला चालले, घरला जेवणार, बघूया आता काय काय विषय. तर विषय काय माहिती, डायरेक्ट संध्याकाळपासून व्हिडिओ चालू करलोय. म्हणजे काय झालंय, अनिकेतचा बर्थडे आहे, तर बर्थडे करायला लावले इकडे अरण्यमध्ये केक तेन घेऊन. म्हणजे आजची पार्टी आमची इथं असणार आहे हॉटेल अरण्यमध्ये. बर्थडे कोणाचा असू इकडे येतोय आम्ही सगळे, काय विषय नाही. काढ
ते काय करणार चांगलं, त्याला काय करणार, ते कुठं उचलणार आणि देणार.
कळलं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aniket, happy birthday to you. टडडडन.
अरे सगळा खा खा की सगळा.
स्टॉप का?
टाकू याला, तोंडाला लावू.
हा हा तू कुठे आहेस?
तर
हम्म, अजून निघले नाहीस काय?
विषय काय माहिती काय, केक असला क्वालिटी आहे, रसमलाई काय रसमलाई. तर विषय काय झाला, इथं आल्या रसावाटी, पहिला रसावाटी पिऊन घ्या आणि मग जेवण येणार लगेच दहा मिनिटात जेवण येते. तर विषय काय झाला माहिती आहे, इथं जेवण झाले सगळं आता आणि केक उरलाय, आता केक खाऊन जाणार. कारण काय झालं आता केक ठेवून करतो आता. तर जेवण सगळं झालंय, काय झालं माहिती आहे काय, तर विषय काय झाला माहिती काय, जेवणाचा व्हिडिओच घेतला नाही, म्हणजे खात्याला बिताला राहू दे म्हटलं, लक्षात राहिले, मोबाईल तिकडे ठेवलेला साईडला. मग आता केक खात्याला घेतो आणि मग डायरेक्ट घरला चला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करतो. व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर आणि भावांनो सबस्क्राईब तेवढं करा. चला आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉग मध्ये.